वारणा न्यूज मराठी त्यास विश्वासार्ह बातमीचा अल्पवयीन मुलीवरील अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोर कारवाई करावी सकल मराठा समाजाची मागणी महिला आणि अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत त्यामध्ये बदलापूर येथील ताजी घटना असतानाच कोल्हापूर जिल्ह्यातील शिये तसेच सांगली येथील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोरातील कठोर शिक्षा करण्यात यावी यासाठी वडगाव सकल मराठा समाजाच्या वतीने नगरपालिका चौकात आणि पोलीस ठाण्यासमोर जोरदार घोषणाबाजी करून वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील उपनिरीक्षक गिरीश शिंदे यांना निवेदन देण्यात आले यावेळी सकल मराठा समाजाचे विजयसिंह शिंदे डॉक्टर अभयसिंह यादव सुहास जाधव मोहन शिंदे राजेंद्र जाधव रणजित सिंह पाटील अभिजित पाटील सौरभ पाटील सचिन पाटील दादा पाटील भीमराव पाटील, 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 पाटील गुरुप्रसाद शिंदे प्रवीण पाटील सनी पाटील ज्ञानेश्वरी पाटील पूजा पाटील यांचेसह मराठा समाज बांधव उपस्थित होते समाजात झालेल्या आहेत आणि महिला आणि मुलींपेक्षा लहान मुली देखील समाजात सुरक्षित आहेत असं व समाजाने वरणी करावी अशी आमची वारणा न्यूज साठी सुषमा निकम सातवे प्रेस द